हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया आमच्या मालवणी पद्धतीने पित्तनाशक अशी थंडगार अशी सोलकढी. हे पहा, एक वाटी खोबरं घेतलं आहे, पाव चमचा मीठ, लसूण घेतली आहे आणि मिरच्या दोन घेतल्या आहे, पाव वाटी आगळ आणि मूठभर कोथिंबीर. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण खोबरं घालून घेऊया. ही सोलकढी खूप छान होते. आता सध्या याचे गरमीचे दिवस चालू आहेत, करून तुम्ही नक्की प्या. लसूण आणि मिरची घालून घेतली, आता एकदम वाटून घेऊया. हे पहा, वाटून घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं. मग अशी घालायला विसरली मी. आता एक भांडं घेतलं, त्याच्यावर कॉटनचा कपडा घ्यायचा. सफेद आहे तर सफेद घ्या तुमच्याकडे. आणि हे आता वाटलेलं खोबऱ्याचं मिश्रण घालून घ्यायचं आणि ते आता त्याची पोटली करून घट्ट असं पिळून घ्यायचं, एकदम घट्ट घ्यायचं. हे पहा कसं घ्यायचं. आता एकदा ते पुन्हा फिरून घ्यायचं. हे पहा, थोडं थोडं पाणी घालायचं आणि पुन्हा वाटून घ्यायचं. शक्यतो कपड्यानेच करा, आळणीने वगैरे केलं ना तर तो असा सोपड कसो सोपड कसा सोलकढी पित्यावेळी लागतो. असा घ्या कपडा. मी बनवली तशी नक्की करून पहा. हे पहा, पुन्हा तसंच करायचं. हे पहा, खूप छान होते ही सोलकढी. हे पहा, आपले सर्व आता कपड्याने पिळून झाली आहे, छान झाली आहे आपला करून. आता नारळाचा रस काढून झाला आहे. आता त्याच्यामध्ये कोकम आगळ घालून घ्यायचा. पहिले मी दोनच चमचे घालून घेतले, आपल्याला पाहिजे तेवढा घालून घ्यायचा. आता दोन चमचे, टोटल चार चमचे. खरं ये कलर यायला पाहिजे ना, छान दिसायला पाहिजे. तर मीठ घालून घेते आणि कोथिंबीरी.
हे पहा, एक जीव करून घ्यायचं. मीठ आणि कोथिंबीर घातली ना, त्याच्यामध्ये कोकम आगळ. हे पहा, सरबत घालून घेतला मी. हे पहा, सोलकढी आपली खूप छान कलर आला आहे, मस्तच झाली आहे. पहा, ही पहा आपली सोलकढी छान झाली आहे. कलर पहा किती छान आला आहे सोलकढीला. ही पहा आमची करून तयार आहे सोलकढी, मस्त झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. आणि हे पहा, याच्यावर मी कोथिंबीर घातली आहे थोडीशी, तुम्हाला पाहिजे तर घाला. हे पहा, मस्त छान झाली सोलकढी. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.